नाशिक हा मनसेचा गड मानला जातो. त्याच नाशिकमध्ये कोणीतरी राज ठाकरे यांचे बॅनर फाडले आहे. राज ठाकरे येथे येण्याआधी हा सर्व प्रकार घडला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन यंदा नाशिकमध्ये साजरा होत आहे. यानिमित्त नाशिक मनसेकडून जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. शहरभर पोस्टर, झेंडे, पताका, कमानीच्या माध्यमातून जोरदार वातावरण निर्मिती देखील करण्यात आली आहे. मात्र या जल्लोषाला काहीशी गालबोट लागल्याचं समोर आलं आहे. राज ठाकरे आपल्या दौऱ्यात श्री काळाराम मंदिरात आरती करणार आहेत. यामुळे मनसेच्या पंचवटी परिसरातील कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आहेत. काळाराम मंदिर परिसरात मोठ्या संख्येने पोस्टरबाजी देखील करण्यात आली आहे. प्रसाद सानप यांनी लावलेले पोस्टर आणि त्यावरील मजकूर विशेष लक्षवेधी ठरतोय आणि त्यावरील मजकूर विशेष लक्षवेधी ठरतोय आणि त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होत आहे. अयोध्येत राम आले, महाराष्ट्रात देखील रामाचे राज आले पाहिजे अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले होते. मात्र रात्री हे पोस्टर अज्ञात व्यक्तीने फाडल्यानं राज ठाकरे यांच्या आगमनापूर्वी काहीसे गालबोट लागले आहेत.
आपल्याच चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आणि संपूर्ण नाशिककरांनी कुतूहलानं तो विषय, आनंदाने तो विषय, त्यांच्यात इतकं आनंदाचं उधाण होतं. आपण या ठिकाणी प्रभू काळारामाचं मंदिर आहे मागे आणि प्रभू श्रीरामांची प्रतिमा असलेलं एक फलक या ठिकाणी उभारलं होतं आणि त्यावर असं लिहिलं होतं, अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रामध्ये रामाचे राज आले पाहिजे. म्हणजे प्रभू श्रीरामांनी ज्या पद्धतीने रामराज्य चालवलं होतं त्या संकल्पना आपण ह्या ठिकाणी मांडली होती आणि मनसेमय जे वातावरण संपूर्ण पंचवटी विभागात आम्ही केलं, संपूर्ण नाशिक शहरात जो अमाप उत्साह आहे सामान्य नागरिकांचा, महाराष्ट्र सैनिकांचा, हा काही स्थानिक लोकांना बघवल्या गेला नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे कृत्य केलं असावं. आणि एवढी धडकी भरायला एवढी काय भीती वाटायची गरज आहे? कसली भीती वाटते तुम्हाला? तुम्ही जर प्रभू श्रीरामांचं नाव घेता, तुमचा पक्ष, तुमचे सगळेच पक्ष प्रभू श्रीरामांचं नाव घेतं, तर श्रीरामांची प्रतिमा असलेलं फलक फाडण्याचं धाडस होतं तुमचं. सामान्य नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने जमलेले, सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड राग, संताप झालेला आहे आणि यांनी काय महाराष्ट्र सैनिक घाबरणारा नाही. आम्ही दुप्पट ताकदीनं साहेबांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत करू. हे फलक जेवढे होते त्याच्यात दुप्पट लावू आणि जो वर्धापन दिन आहे 9 तारखेचा तो तर एवढा ऐतिहासिक करू का पुन्हा ह्या महाराष्ट्रात राजसाहेबांचे विचार ह्या नाशिकच्या माध्यमातून जाणारे, नाशिकमधनं जाणारे. आम्ही पुन्हा पेटून उठलेलो आहे आणि ह्या कोणत्याच गोष्टीने आम्ही घाबरणारे नाही. आणि एवढी भीती तुम्हाला वाटू देऊ नका. वाटत असेल तर निवडणुका काही लांब नाही आहे.
तर या घटनेमुळे मनसे सैनिक चांगलेच आक्रमक होताना दिसून आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.
भाजपाने देश विकला असून आम्हाला देश विकून देश नाही चालवायचा, देशातील शेतकऱ्यांना बर्बाद करून देश चालवायचा नाही, तरुणांसह गरिबांना बर्बाद करून देश चालवायचा नाही, तर या सर्व घटकांना उभा करून आम्हाला देश चालवायचा आहे. भाजपा आणि आमच्या धोरणाची तुलना होऊ शकत नाही, असं म्हणत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपावर जहरी टीका केली आहे. ते राहुल गांधी यांच्या 12 व 13 मार्च रोजी धुळ्यात होणाऱ्या भारत जोडो न्याय यात्रेच्या नियोजनासंदर्भातील बैठकीत बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जुमलेबाज गॅरंटी आहे. त्याच शब्दाला वारंवार बोलून त्या गॅरंटी शब्दाचा देखील अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दाला बदनाम केला, आता त्याच आदर्शालाच त्यांनी सहभागी करून घेतला आहे. त्यामुळे गॅरंटी हा शब्द राहुल गांधींना चांगला वाटतो, नरेंद्र मोदींना नाही, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतला आहे. तसेच वारंवार अबकी बार 400 के पार असा नारा देणाऱ्या भाजपाच्या देशात 4 जागा देखील येणार नसून भाजपाचे सरकारच येणार नसल्याचा विश्वास पटोले यांनी व्यक्त केला आहे.
पण नरेंद्र मोदीची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे आणि त्या शब्दाला वारंवार बोलून आता त्या गॅरंटी शब्दाचाही अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दालाही बदनाम करण्यात आलं, आता आदर्शच त्यांच्यामध्ये सामील झाला. तर ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीला आपण समजलं पाहिजे. गॅरंटी हा शब्द राहुल गांधींच्याच तोंडून चांगला वाटतो, नरेंद्र मोदीच्या सरकारला चांगला वाटत नाही.
लोकसभा निवडणुका
मीटिंग सुरू व्हायच्या पहिले त्यांनी चॅनलला असं वक्तव्य केलं. मीटिंगमध्ये ते गेल्यानंतर ते सांगितलं पुढच्या मीटिंगमध्ये आमचे सगळे प्रश्न सुटतील असं त्यांनी बयान केलं. ते आताचं लेटेस्ट त्यांचं त्यांच्या स्वतःमध्ये थोडा फरक होतो आणि जुनंच वाचत वाजवत राहतात, आता बदल झाला. शरद पवारजी, उद्धव ठाकरेजी, आमच्याकडून बाळासाहेब थोरातजी आणि प्रकाश आंबेडकरजी हे आज मीटिंग त्यांची झाली. मीटिंगच्या नंतर त्यांनी प्रेसला सांगितलं आणि पुढच्या मीटिंगमध्ये आमचा प्रश्न सुटेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता विषय संपला. 2014 पासून हे जुमले गेले 10 वर्ष लोक ऐकत आहेत. मला आम्ही शिकत असताना लांडगा आला रे आला एक पाठ्यपुस्तकामध्ये बालभारतीमध्ये आम्हाला एक लेसन होतं, धडा होता.
एकदा दोनदा गावकऱ्यांना तर खोटं बोलून त्या बकऱ्या चारणाऱ्यांनी तर बुद्धू बनवलंच आणि स्वतः हसत राहिला. आजही ते हसतात, पेट्रोल पंपवरही त्यांचे फोटो हसतच असतात. आता त्यांची बकरी खायची वेळ आली. खऱ्याच लांडगा येईल आणि त्यांचं सगळं बकरी खाईल. त्याच्यामुळे ही जी जुमलेबाज घोषणा आहे त्याच्यावर देशातले लोक समजून आहे.
याप्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीत उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मोराणे नजीक गुंगीकारक औषधांच्या बाटल्या विक्री करण्यासाठी आलेल्या इस्माला गुंगीकारक औषधांच्या 480 बाटल्या व चार चाकी वाहनासह ताब्यात घेण्यात आले आहे. 3,72,000 रुपयांचा मुद्देमाल देखील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं जप्त केला आहे. या प्रकरणी या आरोपी विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. डबीर शेख रफिउद्दीन शेख, राहणार पूर्व हुडको, शिफा हॉस्पिटलच्या मागे, चाळीसगाव रोड, धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला ताब्यात घेत सदरचा माल कुठून आणला व कोणाला विक्री करत होता याचा तपास देखील पोलीस प्रशासन करीत आहे.
स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना एक अशी टीप मिळाली होती की हॉटेल महिंद्राच्या परिसरामध्ये एक कार आहे आणि त्याच्यामध्ये काही codeine phosphate, triphylline hydrochloric cough syrup हे जे नशाचे जे सिरप्स आहेत त्याची विक्री होणार आहे अवैधरित्या आणि एक इसम आहे तो कारमधून त्याने तो माल आणलेला आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असताना डबीर शेख रफी उद्दीन शेख हा तिथे आपल्याला हजर मिळाला. त्याच्याकडे एक लाल रंगाची ह्युंदाई कार होती. तिचा सर्च केला असताना आपल्या एकूण 480 सीलबंद पाक्यांचे सीलबंद या बाटल्या ज्या आहेत कफ सिरपच्या, ज्या बॅन्ड आहेत NDPS act अंतर्गत, त्या आपल्याला मिळाल्या आणि एकूण 3,70,000 रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि संबंधित आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे. आता इथून पुढे आपण तपास करत आहोत की हे त्यांनी कफ सिरप कुठून आणले होते आणि ते डिस्ट्रीब्युशन कुठे करणार होते.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत तिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदे, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Suresh Bhalerao, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, Nilesh Poddar, Sunil Shende, चालक police head constable Kailas Mahajan आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत आज महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद धुळे यांच्या माध्यमातून धुळे जिल्हा परिषद कार्यालयात जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या कार्यानं ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करून गुणगौरव देखील करण्यात आला आहे. तदनंतर विविध कार्यक्रम जिल्हा परिषद कार्यालयात पार पडले आहे.
वाल्मिकी, मणिकर्णिका, बांधुनी तोरण, हजारो गड किल्ले मंदिरे, घडविले जिने नव्या हिंदुस्थानाला. एकच होती. उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध असलेल्या अनेक मंदिरे, विहिरी, नदीघाट यांची ज्ञानाई, तुझ्या ऋणात कशी हो मी उतराई. मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्याच कष्टामुळे. आद्य आणि वंद्य तू, तूच आम्हा आहे अभिमान.
महिला दिन म्हणजे आपल्या मातृशक्तीला पूजण्याचा आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा उत्सव. आज स्त्री शक्तीनं प्रत्येक क्षेत्रात आपल्या सामर्थ्याचा मोठा ठसा उमटवला आहे. आज कोणतंच क्षेत्र हे महिलांच्या गरुड भरारीपासून दूर राहिलेलं नाही. महिलांनी स्वतःची इच्छाशक्ती आणि आत्मबळावर प्रत्येक ठिकाणी आपल्या कर्तृत्वाचे झेंडे अटकेपार रोवले आहेत. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाच्या उद्धारी या म्हणीचा प्रत्यय धुळे जिल्हा प्रशासनात काहीसा वेगळ्या पद्धतीने येतो आहे. कारण जिल्हा प्रशासनाची दोरी सर्वताने वेगवेगळ्या पदावर महिलांच्या हाती आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांनी देखील महिलांचा सन्मान करत त्यांच्या कार्याला सलाम केला आहे. जिल्हा परिषदच्या अध्यक्षा धरती देवरे यांनी देखील मनोगत व्यक्त करत महिलांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. तर जागतिक महिला दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढावचा नारा देण्यात आला आहे. तर अनेकांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य व नाटिका सादर केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मालेगाव शहरातील नामपूर रोडवरील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये मंगळवार दिनांक 5 रोजी सायंकाळच्या सुमारास बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय ऐरे वय 12 या लहानग्यानं प्रसंगावधान दाखवत बिबट्याला खोलीत जेरबंद केले होते. मोहितच्या धाडसाची भाजप नेते डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी तात्काळ दखल घेऊन त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. बिबट्याच्या दर्शनानं त्याला पाहताक्षणी भल्या भल्यांचा थरकाप होतो. या थरकाप घटनेत अवघ्या फुटभर अंतरावरून बिबट्याने पलेदार पावलं टाकत थेट कार्यालयात प्रवेश केला. यावेळी कार्यालयात एकट्याच असलेल्या मोहितकडे सुदैवाने बिबट्याचे लक्ष नव्हते. त्याने जीव मुठीत धरून सावधगिरीनं क्षणार्धात कार्यालयाचा दरवाजा धाडकन ओढून घेतला. परिणामी दरवाजा लॉक झाल्यानं बिबट्याच्या जबड्यात जाण्याऐवजी त्याचीच कोंडून शिकार केली.
आणि जीव वाचवत धूम ठोकली. त्याच्या या शौर्याचा सर्वत्र बोलबाला होत आहे. या प्रसंगातून बालबाल वाचलेल्या मोहितच्या बहादुरीबद्दल डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी यथोचित सत्कार केला आहे. या छोटेखानी कार्यक्रमास नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब अहिरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, मालेगाव. मोटरसायकल लावण्याच्या किरकोळ वादातून एकानं भडगाव तालुक्यातील कोटली येथील युवकावर ब्लेडनं सपासप वार केल्याचं समोर आलं आहे. या घटनेत हा तरुण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात देखील उपचार सुरू आहे. भडगाव पोलिसात या आरोपी विरोधात 307 सह इतर वाढीव कलम लावण्यात आले आहेत. आरोपीला ताब्यात घेण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडीही देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी, उपविभागीय अधिकारी अभय सिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर, भूषण सेलार, किरण पाटील व विस्पुते हे करीत आहे.
काल पारोळा चौफुली या ठिकाणी दोन इसमामध्ये मोटरसायकल लावण्याच्या कारणावरून भांडण झाले होते. त्यामध्ये एका इसमाला ब्लेड मारून गंभीर जखमी केलेले आहे. त्यावरून भडगाव पोलीस स्टेशनला 307, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यावरून आम्ही घटनास्थळी जाऊन विचारपूस करून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताब्यात घेऊन आज रोजी माननीय न्यायालयात हजर केलेला आहे. त्यात 5 दिवस पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव.